तर बेसिकली कसं आहे की नवीन वर्ष आहे 2026 आणि महापालिकामध्ये नवीन बॉडी झाला आफ्टर 9 इयर्स इलेक्शन्स आणि आमच्याकडे नवीन सिटी इंजिनियर झाले, बरोबर आहे. तर खूप साऱ्या गोष्टी नवीन घडत आहेत. आणि ऍक्च्युली कसं आहे की आजचा हा जो मीटिंग आहे, this is a very innovative meeting आणि मला असं वाटतं की कुठल्याही महापालिकेमध्ये अशा प्रकारची मीटिंग होत नसेल. बेसिकली ज्या मीटिंगमध्ये जिल्हाधिकारी असतील, तसेच पोलीस चे सगळे सिनियर ऑफिसर किंवा बाकी तुम्ही बघा, याच्यामध्ये भारत सरकारचे पण जे लोक आहेत, BSNL वगैरे, ते पण सगळे सिनियर मोस्ट ऑफिसर्स इथे आले होते. ऍक्च्युली आम्ही हा जो आजचा मीटिंग आहे, this is आपण याला म्हणतो शहर परिवर्तन कक्ष. बेसिकली कसं आहे की शहरात थोडासा काहीतरी चांगले बदल घडवून आणायचा आहे एक वर्षासाठी. 2026 टार्गेट आम्हाला एक वर्षाचं आहे आणि यासाठी शहर परिवर्तन कक्षाचा जो आयडिया आहे माझा आणि जिल्हाधिकारी महोदयांचा आहे. आम्ही दोन्ही मिळून हा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये कसं आहे की <clears throat> पुणे शहरात जे काही रोजच्या रोज आम्ही काम करत असतो, त्याच्यामध्ये मला काय वाटतंय की तुमच्या पण लक्षात आला असेल की कोऑर्डिनेशन अतिशय महत्वाचा विषय आहे. उदाहरण सांगतो, आपण जेव्हा 75 किलोमीटरचा सायकलिंग रूट तयार केला होता, तेव्हा आम्ही खूप स्पष्टपणे सर्वांना सूचना दिला होता की या ठिकाणी आम्हाला पुढे 5 वर्षपर्यंत कोणालाही खोदकामची परवानगी दिली जाणार नाही. पण एक इंटरेस्टिंग फॅक्ट असा आहे की सायकलिंग रॅली संपला की दुसऱ्या दिवशी आमच्याकडून एक डिपार्टमेंटचं पत्र आला. डिपार्टमेंटचं नाव मी सांगणार नाही आता. त्यांचा आला परवानगी की त्याच ठिकाणी आम्हाला खोदकाम करायचं. ठीक आहे, खोदकामचा उद्देश मोठा होऊ शकते, पण हा जो काही प्रस्ताव होता ते फारच विचित्र प्रस्ताव होता. कारण जेव्हा आम्ही हे काम करतो, सर्वांना सांगून करतो. तर एक मात्र छोटासा उदाहरण आहे. आणि दुसरा कसं आहे की इंटिग्रेट अप्रोचमध्ये जर आपण काम केला तर आम्हाला हे सगळे रिझल्ट खूप इझिली मिळू शकते. तुम्हाला माहिती आहे की मागे CM साहेबांनी पण बरेचदा या विषयावर बोलले की आपल्याला शहरात पॉल्युशन कसे कमी करायचं आहे किंवा इंटिग्रेट डेव्हलपमेंटमध्ये जे सायलोजमध्ये सगळे डिपार्टमेंट काम करतात. आता कसं आहे की मी महापालिका हे जिल्हाधिकारी, पोलीस कमिशनर किंवा इरिगेशन डिपार्टमेंट, BSNL सगळे लोक म्हणजे लोकांची सेवासाठी आहे. पण काही काही गोष्टी ज्या आहेत, जर कोऑर्डिनेशनमध्ये जर आम्ही आलो तर जो रिझल्ट आम्हाला 2 वर्षात मिळणार आहे ते आम्हाला 2 महिन्यात मिळू शकतो. This is very simple. त्यासाठी अतिशय एक मोठा असा मला काय वाटलं होतं की हे 2 तासात हे मीटिंग संपेल, पण खरं म्हणजे हे 3 तास झाला तरी आम्हाला वाटलं की काही राहून गेला असं आहे. पण ते पुढच्या मीटिंग आता असं ठरवतो आम्ही की ही मीटिंग जी आहे प्रत्येक महिन्याला एकदा करायचं आहे. या मीटिंगमध्ये प्रत्येक डिपार्टमेंटकडे महापालिकेचे काय काम आहे, आणि त्या डिपार्टमेंटचा महापालिकाकडे काय काम आहे. हे कसं आहे की केवळ महापालिकांनी आपला फायदा करून घ्यावा ते सर्वांना बोलून असा नाही आहे. बेसिकली कसं आहे की बाकी लोकांना पण महापालिकेकडे खूप काम असते आणि हे एकमेकांचं कोऑर्डिनेशन वाढवून आपण चांगल्या पद्धतीने कसं करू शकतो हाच आपला एक विषय होता. याच्यामध्ये प्रत्येक डिपार्टमेंटचा, आता जसं की उदाहरण सांगतो, इरिगेशन डिपार्टमेंट आहे. इरिगेशन डिपार्टमेंटचे इश्यू होऊ शकते की त्यांचे काही थकबाकी आहे किंवा तो खडकवासलाच्या पाण्याच्या मुद्द्यावरून खूप सारे इश्यूज आहेत. पण कसं आहे की जर आपण एकमेकांसोबत बसलो तर थोडासा ना आमची पण अडचण त्यांना लक्षात येणार ना की नेमके आमचा काय इश्यूज आहे, आमचा काय प्रस्ताव आहे. दुसरा असा आहे की जे जुने कॅनल आहे, समजा की बेबी कॅनल, आज इथे लोक केवळ कचरा टाकतात आणि ह्यामध्ये घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. तर आमचा प्रस्ताव असा आहे की तुम्ही आम्हाला हा जागा द्या, आम्ही त्याला सायकलिंग ट्रॅकमध्ये कन्व्हर्ट करू. This is one example सांगतो. तसेच BSNLच्या बाबतीत सांगायचं झालं तर BSNLला आम्ही सांगतो की आम्ही जे काही रोडचं काम प्रस्तावित करणार, रिसर्फेसिंग पासून नवीन काम, तुमच्याकडे माहिती जाईल आणि तुम्हाला त्याच पिरियडमध्ये जर खोदकाम करायचं तुम्ही करून घ्या, काही हरकत नाही, पण हे काम झाल्यानंतर करायचे नाही. Not only BSNL, सर्व डिपार्टमेंट. दुसरा असा आहे की तुम्ही माहिती असं घ्या की जर आपण शहरात फिरले तर आपण पुणे शहर is replete with unkempt and unorganised overhead cables. मी काल किंवा परवा जात होतो फील्ड पाहणी करायला मुंढवामध्ये, माझ्या समोरच एक मुलगा म्हणजे पडला ते फुटपाथवर, म्हणजे वो लड़का आ रहा था, उसका पाव फंस गया और वो गिर गया फुटपाथ कमिशनरच्या समोरच. तर मला वाटलं की हे किती विचित्र गोष्टी आहे. पूर्ण शहरात जे आहे ओव्हरहेड केबलचं काहीच पॉलिसी नाही, कोणी केबल टाकतात, कसं टाकतात. तर आज आम्ही असा निर्णय घेतला की BSNLचे अधिकारी, तसेच आपले MSEDCLचे अधिकारी, तसेच आमचा ST department आणि अजून काही एक्सपर्ट्स हे मिळून आम्हाला एक महिन्याच्या आतमध्ये एक SOP तयार करून देतील, पॉलिसी तयार करून देतील की नेमके आम्हाला काय करायला पाहिजे आणि this will be reviewed in the next meeting. So जे काही निर्णय आम्ही करतो this is very very important. आणि शहरात बरेच काही गोष्टी, आता समजा की तुमचे हे आहे MSEDCL, MSEB आहे, शहरात कमीत कमी 2.5 ते 3 लाखपेक्षा जास्त त्यांचे फीडर पोल्स आहेत, फीडर पोल्स आहेत आणि ते फीडर पोल्स म्हणजे अतिशय म्हणजे अनऑर्गनाइज्ड आहे, तुटून पडून त्याच्यामध्ये पाईप वगैरे बाहेर आहे. तुम्ही कितीही शहरात सुंदर काम केला तरी जोपर्यंत हे फीडर पॉईंट ऑर्गनाइज होत नाही तोपर्यंत you cannot make your city look beautiful. तर आम्ही त्यांना, आणि त्यांच्याकडे कसं आहे की खूप सारे पोल्स आहेत, रोडवर पोल आहेत, नंतर हे रोडचं रुंदीकरण झालं आणि पोल तिथेच राहून गेला. तर शेवटी कसं आहे, रुंदीकरणाचा काय फायदा आहे? आणि जेव्हा आम्ही सांगतो MSEB ला, ते म्हणतात की आमच्याकडे पैसे नाही. ठीक आहे, हे कधीपर्यंत ऐकायचं? तर शेवटी आम्ही नाईलाजाने यावेळी 34 कोटीचा तरतूद केलेला आहे महापालिकेमध्ये.
बेसिकली कोणीतरी जोपर्यंत पुढे येत नाही, काम होणार नाही. आणि आम्ही सांगितलं की तुम्हाला कालबद्ध पद्धतीने आम्हाला सगळे पोल शिफ्ट करून द्यायचे आहे. तर पुढच्या मीटिंगमध्ये काय होईल? पुढच्या मीटिंगमध्ये टार्गेट असा होईल की आमचे जेव्हा मिनिट्स फिक्स होणार, मंडे पर्यंत मिनिट सर्वांना आम्ही देणार, तुम्हाला पण देऊ शकतो मिनिट्स, की MSEDCL कडून पुढच्या महिन्यापर्यंत 50, 100, 2000 किती पोल शिफ्ट करायचे ते आम्हाला करून द्यावा. This will be reviewed in the next meeting. तर ही जी मीटिंग आहे, अतिशय मॉनिटरेबल टार्गेट फिक्स करतो, व्हेरीफायबल टार्गेट आपण फिक्स करतो आणि जे गोष्टी होऊ शकते प्रशासकीय पातळीवर, जो काही राज्य शासनाचा विषय आहे तो राज्य शासनाच्या लेवलवर आम्ही रिझॉल्व्ह करून घेणार. तसेच भूसंपादनचे खूप सारे प्रश्न आहेत. भूसंपादनमध्ये कलेक्टर साहेबांकडून ऑलरेडी एक खूप चांगली अशी मदत अशी झाली की आम्हाला म्हणजे कोऑर्डिनेशन बैठक होत आहे. कात्रज कोंढवाचा जे काही हे झाला ते पूर्ण झाला आज. 15 दिवसाच्या आतमध्ये ताबा पण मिळणार आहे. एस्टिमेट जे रिवाईज करायचं ते पण झाला आणि हे काम म्हणजे see, I mean, this is the impact of a coordination. आणि तुम्ही जर विश्वास करा की जर कलेक्टर सोबत जर आमच्या हे बैठक झाला नसतं तो could we achieve this with this speed? अजिबात शक्य नाही. तर मला वाटतं की प्रत्येक डिपार्टमेंटकडे काहीतरी आहे, यांचे इश्यू आमच्याकडे आहे आणि बेसिकली एकमेकांकडे आहे इश्यू. PMRDA आम्ही सांगितलं की हे 23 गाव जे आहे, तुम्हाला आम्ही तुमच्याकडे सगळे ताब्यात आज पण आहे, कारण तुम्ही प्लॅनिंग ऑथॉरिटी आहात. आम्हाला काहीतरी तुम्ही करून द्या. एक चांगले रस्ते जे आहे आरपीनुसार आम्हाला करायचे आहे किंवा काही लिंक्स आम्हाला हे करायचं आहे. यांचं म्हणणं होतं की नाही, आमचा डीपी अजून फायनल नाही. तर आमचं म्हणणं आहे की नाही, डीपी होत राहील, कारण शेवटी कसं आहे, DP is not the only thing. DP तर आमच्याकडे 97च्या डीपी मध्ये पण बरेच काही गोष्टी होत्या जो आज पण झाला नाही. तर हे लोकांचा सिविक एम्युनिटी जे आहे, civic amenity should not wait. तर PMRDA agreed that okay, आम्ही आपल्यासाठी काही करून देणार आहे. तो this is going to be fixed as a target. दुसरा आहे की ज्या मार्गावर त्यांचे काम सुरू आहे ते रोडा हे सगळे राडा रोडा आहे किंवा ट्रॅफिकचे इश्यूज आहे. पोलीस डिपार्टमेंटचे बरेच काही इश्यूज आहेत, त्यांच्याकडे आपलं पाणी पुरवठ्याचे खूप सारे परमिशन पेंडिंग आहे किंवा पोलीस डिपार्टमेंटकडून मागणी आहे की आम्हाला वॉर्डन द्या. त्यांच्या पण काही सूचना आहे की इथे तुम्ही डायव्हर्जन असं करा किंवा इथे रोड असा करा, प्लाझा बरोबर करा. तर हे एकमेकांची सूचना आणि मला काय वाटलं की हे खूपच युजफुल मीटिंग आहे आणि याच्या मार्फत आम्ही 32 आर्टेरियल रोड्स जे आहेत ते सोडून सुद्धा पुढे पण पूर्ण शहरात काय काय करू शकतो ते पण आहे. असं एक तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं. प्रत्येक डिपार्टमेंटचा मुद्दा सांगितलं तर इथे पण 3 तास जाईल. पण हा एक कोऑर्डिनेशन मीटिंग आहे. मला वाटतं की पहिल्यांदा असा काहीतरी एक चांगला उपक्रम आम्ही घेतो, त्याच्यामध्ये कलेक्टर आणि मी PMC commissioner यांचा हा एक हे आहे आणि हे every month this meeting will take place आणि त्याच्यामध्ये सिस्टमॅटिक रिव्ह्यू पण होत राहील. लोकांची सूचना जे आहे ते पण लक्षात घेऊन आपण पुढे जाणार.